अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आता मिळणार आहे आर्थिक लाभ आणि याबाबत GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा GR खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविड-19मुळे मृत्यू होणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी यांना सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचा हा शासन निर्णय आहे, दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजीचा. तर पाहूया GR खालीलप्रमाणे. संदर्भातील क्रमांक 1 येथील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 29 मे 2020 अन्वये कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना विमा कवच सानुग्रह सहाय्य लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार कोविड विषयक कर्तव्यावरील सर्वेक्षण, शोध भाग काढणे, प्रतिबंध, चाचणी, उपचार, मदतकार्य इत्यादी कर्मचाऱ्यांना मृत्यूच्या सर्व प्रकरणी रुपये 50 लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीस अनुसरून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी संदर्भ क्रमांक 2 ते 4 येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू झालेल्या खालील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रकरणी रु. 100.00 लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात येत आहे. तर वित्त विभाग शासन निर्णय यामधील तरतुदीनुसार वरीलप्रमाणे मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसास या संदर्भातील तरतुदी व नियम विचारात घेऊन सानुग्रह सहाय्य अदा करण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. सदर प्रयोजनासाठी प्रत्येकी रुपये 50 लक्षप्रमाणे येणारा एकूण रुपये 1.00 कोटी इतका खर्च भागविण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रदान लेखाशीर्ष उपशीर्षक उद्दिष्टांमध्ये दिले आहे. तर हा शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 237/1472 दिनांक 22/7/2024 तसेच वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 204 व्यय 6 दिनांक 6/8/2024 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक आहे 20240816110221213 0 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने.